श्री महालक्ष्मी माता की जय. आज मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार आहे आणि पुढच्या गुरुवारी अमावस्या आहे. चौथ्या गुरुवारची माझी पूजा कशी, मी स्थापना लक्ष्मी मातेची स्थापना कशी केली, कोणती साडी नेसवली आहे आणि पूजा मांडणी कशी केलेली आहे, तशीच मागच्या गुरुवारी मी जशी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे तशीच या गुरुवारी पण मी तुमच्यासोबत एक छोटासा व्हिडिओ मी माझा दाखवणार आहे. त्यामुळे पूर्ण महालक्ष्मी मातेचा जो व्हिडिओ मी पूजा स्थापना केलेली आहे तो पूर्ण पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम मी काय केलेलं आहे, एक टेबल घेतला छोटासा आणि त्याच्याखाली डब्यावर हा टेबल ठेवलेला आहे आणि टेबलवर माता लक्ष्मीचा एक याच्यामध्ये कलश करून आपल्या याच्यापासून एक साडी नेसवलेली आहे. ब्लाऊज पीस आहे हा आणि ब्लाऊज पीस म्हणजे कॉफी कलर आहे, चॉकलेटी कलर मरूनसारखा. तर ही साडी नेसवली आणि कंबरपट्टा बांधलेला आहे. इथं कंबरपट्टा, इथं लक्ष्मी मातेचा एक छोटीशी मूर्ती आहे त्या कंबरपट्ट्यामध्ये आणि असा कंबरपट्टा आहे. हे माताला राणीचं मंगळसूत्र आहे आणि हे माता लक्ष्मीची प्रतिमा तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे माता लक्ष्मीला मी साडी नेसवलेली आहे. सर्वात पहिले म्हणजे हे दाखवायला पाहिजेत, माझी चूक झाली. गणपती बाप्पापासून सुरुवात करूया. फक्त टेबल दाखवला, त्याच्यानंतर गणपती बाप्पाचं इथं मी पूजन केलेलं आहे. इथं उजव्या बाजूला सर्वात प्रथम गणपती बाप्पाची पूजा केली. मग श्रीयंत्र, हे श्रीयंत्र खूप महत्त्वाचं आहे, प्रत्येक गुरुवारी मी तुम्हाला सांगते. त्याच्यानंतर ही माता लक्ष्मीला छान सजवलं घटाला आणि घट स्थापित केला. त्याच्यानंतर कुणीही आपल्याकडे सुवासनी आल्या वगैरे तर त्याच्यासाठी मी दर गुरुवारी इथं लक्ष्मी मातेची चांदीची मूर्ती आहे, तर इथं तिला मस्त छान सजवलेलं आहे. छान तिला वस्त्र घातलेले आहेत, कमळगट्ट्याची माळीचा असा गोल सर्कल केलेला आहे आणि त्याच्याच बाजूला कवड्या, गोमतीचक्र आणि कमळगट्ट्याच्या माळीचं पूजन केलेलं आहे. अशा प्रकारे माता लक्ष्मीची एक छोटीशी मूर्ती म्हणजे आपल्याला पूजा करायला खूप बरं पडतं. आणि इथं माता लक्ष्मीचं हळदी कुंकू लावायला इथं घटाला सतत हात लावायला योग्य नाही आहे, म्हणून मी इथं माता लक्ष्मीची प्रत्येक गुरुवारी माता लक्ष्मीची मूर्ती ठेवत असते. त्यानंतर आपण पाहूया इथं हळदी कुंकाचे करंडे भरून ठेवलेले आहेत. म्हणजेच इथं हे बालाजी तिरुपतीवरून मी दोन देवस्थानावरून हे हळदी कुंकू आणलेलं आहे, ते इथं हळदी कुंकू ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर आपण जाऊया, इथं बाजूला घंटा ठेवलेला आहे, इथं बाजूला मी शंख ठेवलेला आहे. मी पूजा प्रत्येक गुरुवारी देवघराच्या समोरच पूजा करते. इथं बाजूला माझे स्वामी आहेत, स्वामीची दर गुरुवारी आणि रोजची नित्यसेवा तर होते, सगळ्यांनाच माहिती आहे. इथं शंख ठेवला आणि प्रत्येक गुरुवारी काय रोज आपल्याला माता लक्ष्मी म्हणजे काय पैसे, पैशाची पूजा करणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून ही 2000ची नोट, जसं मी प्रत्येक गुरुवारी सांगते तसं ही 2000ची नोट आहे सोन्याची आणि त्याला लॅमिनेशन करून इथं असा छान एक मंत्र लिहिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. हे वास्तुशास्त्रासाठी खूपच चांगलं आहे. जर आपल्या याला जास्त हे महाग नाही, सोन्याचं फक्त पॉलिश केलेलं आहे या नोटीला, खूप महाग असं नाही आहे, 2000 रुपये आहेत. पण आपल्या घरामध्ये रोज पैशाची म्हणजे पैसा म्हणजे लक्ष्मी माता, लक्ष्मी मातासाठी आपण काय जीवनामध्ये काय काय करतो, काय काय म्हणजे आपल्याच्याने होत नाही तेवढे आपण कष्ट करतो. म्हणून लक्ष्मी मातेची पूजा आवर्जून रोज करायला पाहिजे. तशी मी ह्या 2000च्या नोटीची मी रोज पूजा करते. इथं बाप्पा आहेत आणि इथं बाजूला लक्ष्मी माता आहे. आणि प्रत्येक पूजेमध्ये असं सांगले जाते की बाप्पाचे आणि लक्ष्मी पूजेचा आपल्या घरामध्ये एक तरी फोटो असावाच, म्हणून हा फोटो आम्ही असा लॅमिनेशन करून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. म्हणून प्रत्येक गुरुवारी ही पण मी माझ्या पाटावर स्थापित लक्ष्मी माताची पूजा पण करते. आणि खाली इथं गोल्डनचेच म्हणजे इथं सोन्याचं पॉलिश दिलेलं, इथं हे पैसे, इथे आपले साधे पैसे आहेत, हा गोड फुटाणे आणि आपले बदाम आहेत. अशा प्रकारे मांडणी टेबलवर केलेली आहे. त्याच्यानंतर एक कमळाचं फूल बाजूला ठेवलेलं आहे, कारण लक्ष्मीला खूप खूप प्रिय कमळाचं फूल आहे. इथं आता हे संध्याकाळपर्यंत छान उगवलं, आता दुपार झालेली होती, आत्ताच पूजा झालेली आहे. इथं कलश म्हणजे एक पाणी भरून ठेवलेलं आहे, इथं दूध ठेवलेलं आहे, साखर आणि दूध. इथं खाली केळी ठेवलेले आहेत आणि बाजूला लक्ष्मी मातेची अशी छान अशी पूजा पाटावर मांडणी केलेली आहे, म्हणजे छोट्याशा टेबलवर. आणि 5 पानं जे 5 झाडांची पानं असतात तिथं कळसामध्ये मी टाकलेली आहे. खाली एक अशी प्लेट ठेवून त्याच्यावर एक कुंडी हे मांडलेलं आहे भांडं स्टीलचं, आणि त्याच्यावर माता लक्ष्मीला असं उभं म्हणजे असं घट स्थापित केलेलं आहे. त्यानंतर ही माळ प्रत्येक गुरुवारी जसा जमेल तसा आपल्याला एक माळ जप करायला पाहिजेत. तेलाचा दिवा आहे म्हणून इथं डाव्या बाजूला ठेवलेला आहे आणि माळ इथं डिशमध्ये माळ ठेवलेली आहे. आणि जे काय आपण सेवा करणार आहेत तर ते सेवा करताना ही वाटी, हे जे पाणी आहे ते हे उघडं ठेवून मी सेवा करते, कारण आपल्या घरामध्ये आपल्या मुलांच्या शिक्षणामध्ये काही प्रगती होत नसेल, शिक्षणामध्ये मुलं आपले कुठंतरी कमी पडत असतील तर त्यांच्यासाठी 3 वेळा हे पाणी तुम्ही डोळ्यावर तोंडावर मारू शकता आणि त्यांनी हे पाणी प्यायला देऊ शकता. जी काही सेवा करा तुम्ही स्वामी समर्थांचा जप करा किंवा माता लक्ष्मीचा 108 वेळा न विसरता मार्गशीर्ष महिन्यामध्ये ज्यांच्या घरी ही पूजा आहे त्यांनी हा जप करून हे पाणी माता लक्ष्मीचं तुम्ही आपल्या मुलांना प्यायला देऊ शकता. त्याच्यानंतर इथं बाजूला मी धूप दीप लावलेला आहे, अगरबत्ती लावलेली आहे. आणि हे इकडा जो दिवा आहे तर आपला रोजचा नित्यसेवांचा स्वामींचा आहे. हा माझा रोजचा देवघरातला आहे आणि तुपाचा जो दिवा आहे तर आरती ओवाळण्यासाठी तो वेगळा. आता इथं खूप अडचण नाही होऊ म्हणून मी काय केलेलं आहे, इथं एक छोटासा पाट ठेवलेला आहे आणि त्याच्यावर वस्त्र टाकून माता लक्ष्मीची इथं पूजा, म्हणजे पोथी जे व्रतकथा आहे महालक्ष्मीची, जे महात्म्य आहे गुरुवारचं, ते इथं पाटावर ठेवलेलं आहे. कारण इथं वर खूप अडचण नको म्हणून असं सुटसुटीत पूजा केव्हाही बरं वाटते. एकदम गजगजा असल्यापेक्षा सुटसुटीत आणि स्वच्छ पाहिजेत म्हणून इथं मी हे ठेवलेलं आहे आणि फळ पण इथं ठेवलेलं आहे. आणि जे उरलेले 5 आंब्या 5 झाडांचे जे डहाळे होते ते इथं क्लासमध्ये ठेवलेले आहेत. अशा प्रकारे मी ही पूजा मांडणी केलेली आहे. तर प्रत्येक गुरुवारी मेन म्हणजे प्रत्येक गुरुवारी सेवा कोणती करायची, तर महालक्ष्मी गायत्री मंत्र जो आहे तो जर तुम्ही ओम महालक्ष्मी नमो नमः, विष्णुप्रियाय नमो नमः, धनप्रदाय नमो नमः, विश्वजनने नमो नमः हा जप करू शकता. किंवा हा जप करायला तुम्हाला वेळ नसेल तर कमीत कमी तुम्ही ओम महालक्ष्मी, ओम महालक्ष्मीचं विघ्नेही विष्णुपत्नीचं धीमही, ओम महालक्ष्मीचं विघ्नेही विष्णुपत्नीचं धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, हे एक माळ न विसरता हा जप करू शकता तुम्ही. त्याच्यानंतर ना आता ज्या घरामध्ये माता लक्ष्मीची पूजा होईल त्या घरामध्ये नारायणाची पूजा तर व्हायलाच पाहिजेत. कारण दर गुरुवारी न विसरता मी नारायणाचा जप, जो गायत्री विष्णू जो जप आहे तो एक माळ न विसरता तुम्ही जर देवाच्या समोर आता पूजा स्थापना आपली झालेली आहे, इथं बसूनसुद्धा नाही बसलात तुम्ही आसन टाकून, तरी पण तुम्ही कामावर जात असाल किंवा तुम्हाला वेळ नाही किंवा घरातल्या कामामुळे तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही कमीत कमी प्रवासामध्ये स्वयंपाक करतानासुद्धा तुम्ही जप करू शकता. एक सेवा तर आपल्या मनापासून आणि एकदम विश्वासाने आणि श्रद्धेनं एक तरी सेवा छोटीशी झालीच पाहिजेत. म्हणून जर नाहीच जमलं 108 माळ जप करायला तुम्हाला, तर कमीत कमी तुम्ही माता लक्ष्मीचा 11 21 वेळा जप करू शकता, 51 वेळा करू शकता किंवा कमीत कमी 5 नाव तर घेऊ शकता तुम्ही. ही तरी इतकी मनापासून, हे बघा, मनापासून श्रद्धेनं कुठल्याही देवाचं एकदा पण नाव घेतलं तरी ते आपल्याला आज जे मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार आहे, मार्गशीर्ष महिन्यामध्ये जेवढी तुम्ही सेवा करेल ना त्याचं 1000 पट फळ मिळेल असं म्हणतात. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मला बऱ्याच बायकांनी सांगितलेला आहे, विचारलेला आहे फोन करून की ताई, जे ओळखीचे आहेत त्यांचं सांगायले, बिल्डिंगमधल्यांचं सांगायले, कारण ताई पुढच्या गुरुवारी अमावस्या येते, तर मग आम्ही अमावस्याच्या दिवशी उद्यापन कसं करावं? पण असं काय नाही, आपल्या सर्वांनाच एक खूप सोपा मुद्दा आहे, सर्वांना माहिती आहे की दिवाळीसुद्धा अमावस्याच्या दिवशीच येते आणि दिवाळीच्या दिवशीसुद्धा महालक्ष्मीची पूजा पूर्ण जगभरामध्ये होते म्हणलं तरी पण चालते, कारण सर्व लोक महालक्ष्मीची पूजा पूर्ण जगामध्ये दिवाळी आजकाल साजरी करतात. आपल्या भारतातच नाही, महाराष्ट्रातच नाही, तर सर्वीकडे माता लक्ष्मीची पूजा केली जाते, कारण त्या दिवशीसुद्धा अमावस्याच असते आणि अमावस्याच्या दिवशीच लक्ष्मीपूजन असते, तुम्हाला पण माहिती आहे. म्हणून काहीही संकोच, काहीही मनामध्ये संशय न घेता तुम्ही पाचव्या गुरुवारी खूप म्हणजे या 2 ते 3 वर्षापासून आपल्याला 5 गुरुवार येतात आणि पाचव्या गुरुवारीच माता लक्ष्मीची म्हणजे अमावस्या येते आणि गुरुवार पण येतो. म्हणून तुम्ही काहीही मनात संशय न घेता पाचव्या गुरुवारी 5 सुवासनी किंवा 5 कुमारिका घरी बोलून त्यांना जसं तुमच्या परिस्थितीनुसार तुम्हाला जमल तसं तुम्ही उद्यापन करू शकता. कारण आजचा चौथा गुरुवार आहे आणि आजच्या चौथ्या गुरुवारी मी फक्त पूजा मांडणी माझी तुम्हाला दाखवलेली आहे. आता पाचव्या गुरुवारी तर माझ्या माता लक्ष्मीचं मी उद्यापन माझ्याच्यान जसं जमल तसं एकदम थाटामाटामध्ये करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तसंच काही मनामध्ये संशय न घेता तुम्हीसुद्धा पाचव्या गुरुवारीच माता लक्ष्मीचं उद्यापन करा. आता त्याच्यापेक्षा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आज दिवसभरामध्ये जसं जमल तसं माता लक्ष्मीचं कुंकुमार्चन करायलाच पाहिजेत, कारण सौभाग्यवतीचं हे एक प्रतीक आहे आणि प्रत्येक सौभाग्यवती ज्या महिला आहेत तर त्या माता लक्ष्मीचं आपलं सौभाग्याला म्हणजे प्रत्येक आपल्या नवऱ्याला कामामध्ये यश मिळावं, कामामध्ये प्रगती व्हावी, हातामध्ये लक्ष्मी टिकून राहावी, माता लक्ष्मीचा तुमच्या दोघांवर नवरा बायकोवर तिचा खूप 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 भरभराटून आशीर्वाद राहावा, म्हणून माता लक्ष्मीला एकदम तृप्त 108 वेळा माता लक्ष्मीचा नंतर आपल्या कुलदेवीचा जप करायचा. आणि कुंकुमार्चन कसं करायचं तर आपल्या व्हिडिओमध्ये मी मागच्या यूट्यूब मागच्या याच्यामध्ये मी माता लक्ष्मीचा अभिषेक करून कुंकुमार्चन कसं करावे तो सुद्धा मी व्हिडिओ टाकलेला आहे. तुम्ही नाहीची माहिती आता शक्यतो सगळ्यांनाच माहिती आहे, तरी पण ज्याला माहिती नाही त्यांनी नक्की यूट्यूब चॅनलवर आपल्या जायचं आणि तुम्ही बघून करू शकता. न विसरता मार्गशीर्ष महिन्यामध्ये एक तर आपल्याला कुंकुमार्चन करायचं, दुसरी गोष्ट ओटी न विसरता आपल्याला जसे आपण सवासणी आपल्या घरी येणारे सुवासिनीची जशी आपण ओटी भरणार आहेत तशीच न विसरता एक मार्गशीर्ष महिन्याचा आजचा चौथा गुरुवार आहे. जर आज संध्याकाळपर्यंत तुम्हाला नाही जमलं तर कमीत कमी पाचव्या गुरुवारीसुद्धा उद्यापनच्या दिवशी तुम्ही सकाळी उठून तुमचे जे तुमचा जसा वेळ आहे त्या वेळेनुसार तुम्ही माता लक्ष्मीची वटी भरायची आहे आणि 5 सुवासनीला तुम्ही तुमच्या पद्धतीनं काय कसा नैवेद्य म्हणजे जसा तुम्ही घरामध्ये स्वयंपाक करता, जेवू घालता किंवा मग नुसतं फळ आणि हा एक एक फूल वेणी लावून तुम्ही उद्यापन करता, तसं आपल्या पद्धतीनं तुम्ही उद्यापन करून माता राणीचं कुंकुमार्चन करून कन्ना नारळाची वटी भरू शकता, साडी चोळीची सुद्धा वटी भरू शकता. पण हा न विसरता आपल्याला माता राणीची वटी भरायलाच पाहिजेत आणि न विसरता सेवा करायला पाहिजेत. जशी जमल तशी एक माळ तरी माता लक्ष्मीचा जप करा. नाही जमला माळ, ज्याच्याकडे माळ नाही त्यांनी कमीत कमी जसं जमल तसं प्रवासामध्ये किंवा मग काम करताना किंवा मग स्वयंपाक करताना तुम्हाला जसं जमल तसं तुम्ही माता राणीचा जप करू शकता. ही एक सेवा झाली लक्ष्मीनारायणाची जोड्यानं सेवा केलेली, त्याचं हजारपट फळ मिळतं अशी प्रत्येकाची एक श्रद्धा आहे. तर या व्हिडिओमधली जी माहिती आहे तुम्हाला आवडली असेल, माझी पण पूजा तुम्हाला आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओमध्ये जय माता दी लिहायला विसरू नका. आवडली असेल तर सगळ्यांना शेअर करायला विसरू नका. तसंच 1-2 दिवसामध्ये पुढच्या गुरुवारची पाचवा जो गुरुवार आहे तो कसा साजरा करायचा आणि कशी कोणती सेवा करायची, शेवटची उद्यापन कसं करायचं आणि जर आपल्याला उद्यापनाच्या पहिलेच काही अडचण आली आणि अडचण येऊन तुम्ही काही करू शकत नाही आहेत, आपण काय करावं, त्याच्यासाठी सुद्धा मी एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे. आणि आत्तासुद्धा ज्याला अडचण आलेली आहे, आपल्या घरी कोणी नाही आहे, तर तुम्ही शेजारच्याकडून आपली पूजा विधी करून घेऊ शकता. जर तसं नाही जमलं तर आज फक्त उपवास करू शकता. आणि शेवटच्या गुरुवारीसुद्धा तुम्ही 2 घटस्थापना, म्हणजे आता कशी आपण घटस्थापना मातेची केलेली आहे तसा बाजूला अजून एक घटस्थापना करू शकता. असे 5 घटस्थापना म्हणजे 5 गुरुवार तुमचे कंप्लीट होतील, अधुरी पूजा तुमची राहणार नाही. म्हणून काही अडचण असेल तर तुम्ही हे सुद्धा करू शकता. आणि जर एकदम तुम्ही हेच असाल, काही अडचणच नसेल तर या गुरुवारी न उद्यापन करता तुम्ही पुढच्या गुरुवारी मनामध्ये काहीही संशय न घेता नक्की पुढच्या गुरुवारी उद्यापन करा. आणि पुढच्या गुरुवारी उद्यापन कसं करावं आणि उद्यापनाचं जे सामान आहे, आपलं हे जेवढं सामान आहे, जे सुकलेले फुलं आहेत आणि आता इथं आपण नारळ प्रत्येक घरामध्ये पूजा झाल्यानंतर शेवटच्या गुरुवारी माता लक्ष्मीच्या उद्यापनाच्या दिवशी नारळ आपण अर्पण करतो. नारळाचं काय करायचं, वटीच्या सामानांचं काय करायचं, इथं जेवढ्या वस्तू ठेवलेल्या आहेत या वस्तूचं काय करायचं, ते हे प्रत्येक एका एका वस्तूची मी माहिती पुढच्या गुरुवारी गुरुवार याच्या पहिले मी नक्की तुम्हाला देणार आहे. त्यामुळे या व्हिडिओमध्ये जी ही माहिती आवडली असेल शेअर करा. आवडली म्हणजे एक सेवा आहे आणि प्रत्येकाची एक श्रद्धा आहे, याच्यामध्ये आवडण्यासारखं काहीच नाही. एक माहिती आहे, ही धार्मिक माहिती आहे. आजकाल कसं झालेलं आहे की धार्मिक व्हिडिओ न पाहता बाकीचे व्हिडिओ आहेत ते हसण्याचे असो की कशाचे असो, तो वेळ जाण्यासाठी तुम्हाला खूप चांगले आहे. पण हे जे धार्मिक आहे हे धार्मिक तुम्हाला मरेपर्यंत आणि आपल्या आयुष्यामध्ये आपलं आयुष्य संपलं तरी आपल्यासोबतच येणार आहे, म्हणून याचा काही अंतच नाही. म्हणून हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक सेवा म्हणून शेअर करा, प्रतिसाद द्या. आणि दुसरी गोष्ट, पुढच्या व्हिडिओमध्ये जी काही माहिती राहिलेली आहे ती पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की सविस्तर तुम्हाला देणार आहे.
तर जय माताजी, जय माताजी, जय माताजी. आणि चौथ्या गुरुवारच्या माझ्याकडून सर्व महिलांना खूप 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 शुभेच्छा. या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महालक्ष्मी माता की जय.